आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. काल कृषिमंत्री कोकाटे यांनी जे विधान केलं की एक रुपयात भिकारी सुद्धा घेत नाही आणि आम्ही एक रुपयात पीक विमा योजना शेतकऱ्यांना दिली आहे. शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्याबरोबर करणाऱ्या कृषिमंत्र्याचा जोडे मारून यावेळी निषेध करण्यात आला आहे. या आंदोलनात किशोर ढगे, रामप्रसाद गमे, गजानन तुरे, मुंजा लोंढे, राजपाल देशमुख, सचिन दुगाने, माऊली दुधाटे, व्यंकटी पवार आदींनी सहभाग नोंदवला. जिंतूर तालुक्यातल्या कौसडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कौसडी इथं शाळेच्या मैदानावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आज विद्यार्थ्यांच्या माध्यमातून मानवी साखळीद्वारे भव्यदिव्य अशी प्रतिकृती प्रशालेच्या प्रांगणात साकारण्यात आली. यामध्ये जिल्हा परिषद प्रशाला, केंद्रीय प्राथमिक शाळा, प्राथमिक उर्दू शाळा, कन्या शाळा, संत तुकाराम उर्दू माध्यमिक शाळा, प्राथमिक शाळा Basaveshwar Nagar, scholar English school Gulkhand Phata व कौसडी येथील अंगणवाडी असे एकूण तब्बल नऊशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांच्या मानवी साखळीतून ही अनोखी मानवंदना देण्यात आली आहे. भूतो न भविष्यती असं डोळ्याचं पारणं फेडणारी तब्बल नऊ हजार नऊशे पंच्याण्णव स्क्वेअर फुटातील कलाकृती प्रसिद्ध रांगोळीकार ज्ञानेश्वर बर्वे यांनी अथक परिश्रम घेऊन तयार केली होती. ॲडव्होकेट शेषराव धोंडजी भरोसे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ परभणी इथं महाराष्ट्र शासन कृषी विभाग, आत्मा व संजीवनी मित्र मंडळाच्या संयुक्त विद्यमानं पाचव्यांदा भव्य कृषी प्रदर्शनी जिल्हा कृषी महोत्सवाचं आयोजन चौदा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान संत तुकाराम महाविद्यालय मैदान इथं आयोजित करण्यात आले. या महोत्सवाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष कार्याधिकारी मंगेश चिवटे, शिवसेना पक्षनिरीक्षक सुभाष साळुंके यांनी दालनाला भेटी दिल्यात. यावेळी त्यांनी शेतीविषयक प्रयोगांची, बियाण्यांची आणि तंत्रज्ञानाची माहिती घेतली. विविध खाजगी कंपन्यांसह वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ कृषी विभाग यांनी दालन उभं केलंय. नवनवीन तंत्रज्ञानाची यावेळी त्यांनी माहिती घेतली आहे. पुढील तीन दिवस हा महोत्सव चालणार असून यावेळी कृषी महोत्सवाचे आयोजक आनंद भरोसे, राजू कापसे, बाळासाहेब पानपटे, महेश बेदरे आदींची उपस्थिती होती. विधान परिषद सभापतीपदी निवड झाल्याबद्दल प्राध्यापक राम शिंदे यांचा परभणीच्या सकल धनगर समाजाच्या वतीनं जिंतूर रस्त्यावरील श्रीहरी मंगल कार्यालयात नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी प्राध्यापक राम शिंदे, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, डॉक्टर शशिकांत तरंगे, आनंद भरोसे, मारुती बनसोडे, आर बी घोडके, संतोष मुरकुटे, प्रताप देशमुख, माधव निर्मळ यांच्यासह असंख्य मान्यवर व सकल धनगर समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
बालकांनी अधिकाधिक पुस्तकं वाचावीत, वाचलेल्या पुस्तकांवर गप्पा कराव्यात, वाचनाचे विविध अनुभव सांगावेत, वाचनाचे फायदे सांगून वाचन संस्कृती अधिकाधिक वाढवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे यावरील त्यांची मतं, उपक्रम जाणून घेणारा, त्यांना अभिव्यक्त होण्याची संधी देणारा व लेखनपीठ, वाचनपीठ उपलब्ध करून देणारा कार्यक्रम म्हणजेच चला उधळूया रंग वाचनाचे. या अक्षर आनंद वाचन संस्कार केंद्राच्या अफलातून उपक्रमाला आता उदंड प्रतिसाद मिळतोय. त्याचाच एक भाग म्हणजे चालता बोलता वाचनावर गप्पा गट साधन केंद्र मानवत इथं हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. जालना इथं सुरू असलेल्या विभागीय महसूल क्रीडा स्पर्धेत परभणी पुरुष क्रिकेट संघानं बीड क्रिकेट संघाचा आठ गडी राखून पराभव केला आहे. सलग दुसऱ्या वर्षी विजेतेपदाचा मान परभणी पुरुष क्रिकेट संघानं पटकावला आहे. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली व अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्या नेतृत्वात संघानं लातूर, जालना या बलाढ्य संघाचा पराभव करून अंतिम फेरीमध्ये बीड संघाचा दारुण पराभव केला. परभणी संघाकडून सांघिक खेळाचा अत्यंत अप्रतिम नमुना संपूर्ण सामना दरम्यान बघायला मिळाला. उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, शिवाजी शिंदे, सामे, रामा कनले, दिनेश सरोदे, परळीकर व संघातील इतर खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी केली. सलामी फलंदाज सामे यांनी झंझावाती अर्धशतक झळकावलं. परभणीच्या रेल्वे स्थानक परिसरातील एका लॉजवर उतरलेल्या व प्रकृती खालावल्यानं जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलेल्या युवकाचा मृत्यू झालाय. दरम्यान या प्रकाराबाबत पोलिसांनी नोंद घेऊन तपास सुरू केला आहे. छत्रपती संभाजीनगर येथून परभणी तालुक्यातल्या रायपूर येथील सतीश मस्के हा युवक परभणी रेल्वे स्थानकावर उतरला व तेथून तो एका लॉजवर जाऊन थांबला. परंतु लॉजवर तब्येत खालावल्यामुळे कर्मचाऱ्यांनी मध्यरात्री त्या युवकाला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं. पहाटेच्या सुमाराला उपचार सुरू असतानाच त्या युवकाचा मृत्यू झाला. पोलिसांनी या युवकाचा मृत्यू हा संशयास्पद असल्याचं ग्राह्य धरून याबाबतचा तपास सुरू केला आहे. पालम तालुक्यातल्या पेठशिवणी येथील सुतगिरणीमध्ये काम करणारे कर्मचारी चंद्रकांत फुले यांचा सुतगिरणी परिसरात हौदात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. चंद्रकांत फुले हे पेठशिवणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय सहकारी सुतगिरणीमध्ये गेल्या पंधरा वर्षापासून कॅशियर या पदावर कार्यरत आहेत. येथील परिसरात पत्नीसह ते वास्तव्यास होते. बुधवारी सायंकाळी सातच्या सुमाराला ते कोणाला काही न सांगता घराबाहेर पडले. रात्री उशिरा घरी न आल्यानं पत्नी कमलबाई फुले यांनी चंद्रकांत फुले यांच्या मोठ्या भावाला फोन करून माहिती दिली. तसंच रात्री उशिरापर्यंत परिसरात त्यांचा शोध घेतला. तर पहाटे चारच्या सुमाराला सुतगिरणी परिसरातील पाण्याच्या हौदाजवळ कमलाबाई आल्या असता त्यांना चंद्रकांत फुले यांचा मृतदेह आढळून आलाय.
परभणी येथील दैनिक धर्मयोद्धाच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ठाणे येथील आनंद आश्रमात करण्यात आलं. यावेळी मराठा आरक्षण समन्वय समितीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सुभाष जावळे, दैनिक धर्मयोद्धाचे संपादक रामेश्वर शिंदे, शिवसेनेचे जलील पटेल यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती. राज्यातील नोंदणीकृत मदरशांच्या आधुनिकीकरणासाठी डॉक्टर झाकीर हुसेन मदरसा आधुनिकीकरण योजनेचं दोन हजार चोवीस पंचवीस साठीचे प्रस्ताव बावीस फेब्रुवारीपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सादर करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या योजनेअंतर्गत पात्र मदरशांची शासनाला अनुदानासाठी शिफारस करण्यात येणार आहे. त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली असून या योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी अनुदान मिळवू इच्छिणाऱ्या मदरशांनी त्यांचे प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करावेत असं आवाहन करण्यात आलंय. पैशाच्या कारणावरून एकाला चाकून डोक्यात मारून जखमी केलं, तसंच रोख रक्कम आणि अंगठी मिळून एक लाख पाच हजार रुपयाचा मुद्देमाल काढून घेण्यात आला. ही घटना तेरा फेब्रुवारी रोजी रात्री अकराच्या सुमाराला सेलू शहरातल्या पाथरी नाका इथं घडली. या प्रकरणी चौदा फेब्रुवारीला सेलू पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकाश वांडे यांनी याबाबतची तक्रार दिली. आरोपींनी संगनमत करत फिर्यादीला महेश कलाटे यांना पैसे का मागतो या कारणावरून चाकून डोक्यात मारून जखमी केलं. तसंच फिर्यादीजवळील रोख पन्नास हजार रुपये अंगठी मिळून एक लाख पाच हजार रुपयाचा ऐवज बळजबरीनं काढून घेतला. गंगाखेडच्या संत जनाबाई महाविद्यालयामध्ये अठरा फेब्रुवारी रोजी प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियानांतर्गत पीएम उषा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस या विषयावर एक दिवसीय राष्ट्रीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले. कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर, कुलगुरू डॉक्टर जोगेंद्र सिंह बिसेन, डॉक्टर किरण कुमार बोंदर यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यशाळेचं उद्घाटन होणार आहे. या कार्यशाळेसाठी साधन व्यक्ती म्हणून दिल्ली विद्यापीठाचे डॉक्टर गोपेश्वर पांडे, भोपाळ येथील डॉक्टर मनीष शर्मा, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे डॉक्टर डी एन मोरे हे मार्गदर्शन करणार आहे. ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी माननीय श्री कैलासवासी त्रिंबक कामटे, केंद्र व राज्य सरकार ताम्रपटधारी एकोणावीसशे बेचाळीस यांना अकराव्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादन करते डॉक्टर गोविंद कामटे, मुख्य संचालक, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. पूर्णा येथील एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला जिल्हा व सत्र न्यायालयानं चौदा वर्षे सश्रम कारावास व पंचवीस हजार रुपयाची दंडाची शिक्षा आणि दंड न भरल्यास एक वर्ष साध्या कारावासाची शिक्षा ठोठावली. न्यायाधीश श्रीमती एस एस नायर यांनी गुरुवारी हा निकाल दिला आहे. पूर्णा येथील एका अल्पवयीन मुलीवर ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये बळजबरीने सातत्याने अत्याचार करण्यात आले. या दरम्यान ती मुलगी गर्भवती राहिली. तिने एका मुलालाही जन्म दिला व त्यानंतर या आरोपीविरोधात पूर्णा पोलीस ठाण्यात बाललैंगिक अत्याचार कलम कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आला. परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये संत सेवालाल महाराज यांची दोनशे शहाऐंशीवी जयंती राज्यशास्त्र विभागाच्या वतीनं साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर बबन पवार, प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर गणेश सोळंकी, डॉक्टर सुरेश खिस्ते, उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे, डॉक्टर संतोष नाकाडे यांची उपस्थिती होती.
पाचवी ते दहावीच्या नवप्रवेशित विद्यार्थ्यांसाठी जिजाऊ ज्ञानतीर्थ शिक्षण संस्थेनं सुपर थर्टी परीक्षा आयोजित केली आहे. ही परीक्षा सोळा फेब्रुवारी रोजी होणार असून राज्य मंडळ व सी बी एस ई मंडळाच्या विद्यार्थ्यांना यामध्ये सहभागी होता येणार आहे. या परीक्षेत विद्यार्थी ज्या गावात शिकत आहेत त्या वर्गाच्या अभ्यासक्रमावर आधारित विज्ञान, गणित व इंग्रजी विषयावर एकूण पन्नास वस्तुनिष्ठ प्रश्न असतील. परीक्षेसाठी शंभर गुण व साठ मिनिटाचा कालावधी देण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना परीक्षा मराठी व इंग्रजी या माध्यमातून देता येईल. विद्यार्थ्यांना ऑनलाईन व ऑफलाईन नावनोंदणीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून परीक्षेच्या दिवशी सकाळी दहा वाजेपर्यंत केंद्रावर देखील नावनोंदणी करता येणार आहे. विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन जिजाऊ ज्ञानतीर्थच्या वतीनं करण्यात आलं आहे. संत सेवालाल महाराज यांची जयंती जिल्हाधिकारी कार्यालयात साजरी करण्यात आली. निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती अनुराधा ढालकर यांनी संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. परभणी इथं संत शिरोमणी श्री नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त सोनार समाजाच्या वतीनं भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी सोनार समाजातील बंधू भगिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.